कामावरती निघालेले लालासाहेब गोविंद चव्हाण वय 59, राहणार इलाका गल्ली कुमठे यांच्या मोटरसायकलला कारने धडक देऊन लालासाहेब चव्हाण यांना गंभीर जखमी केले. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अपघात करणारा कारचालक विजय बबन उंटवाले, राहणार बुधगाव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आष्टा डांगे कॉलेज सैनिक पॅटर्न येथे नोकरी करतात. 31 डिसेंबर रोजी सकाळी 7:45 वाजता ते त्यांच्या MH 10 DH 0575 या ॲक्टिवा मोटरसायकलवरून कामासाठी आष्टा येथे जात असताना संशयित आरोपी MH 10 BM 1983 या चारचाकी गाडीनं भरधाव वेगानं पाठीमागून येऊन त्यानं फिर्यादीच्या मोटरसायकलला पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत फिर्यादी मोटरसायकलसह रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या पायाचे नडगीचे आणि डाव्या खांद्याचे हाड मोडून त्यांना गंभीर दुखापत झाली असून फिर्यादी यांच्या गाडीचे नुकसान झाले आहे. उपचारानंतर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्यादी यांनी तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी धडक देणाऱ्या कार चालकावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी 3 साक्षीदार तपासले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.